नमस्कार, मी दिग्दर्शक अमोल काळे आणि तुमच्या पुढं येण्याचं कारण म्हणजे आत्ता मी एक ते दोन नवीन प्रोजेक्ट लवकर चालू करत आहे आणि त्यासाठी मला काही कलाकारांची गरज आहे. तर तुमच्यातील बऱ्याच कलाकारांना web series, web cinema, song अशासाठी तुमचे बी कुठे जाण्याचा प्रयत्न असतील तर मी तुमच्या सर्वांसाठी एक संधी उपलब्ध करणार आहे की ज्यांना ज्यांना आमच्या इथून येणारे दोन तीन प्रोजेक्ट आहेत त्याचं लेखनसुद्धा मी पूर्ण केलेलं आहे. एक वेब सिनेमा आहे, एक दहा भागाची वेबसिरीज आहे व एक सॉन्गसुद्धा आम्ही लवकरच करणार आहे. तर आम्हाला वेब सिनेमासाठी एकंदरीत शंभर कलाकार पाहिजेत, ते वयाच्या दहा वर्षापासून सत्तर वयापर्यंत किंवा जास्तीत जास्त ऐंशी वयापर्यंत. तर अशा कलाकारांची आम्हाला गरज आहे. तर मी एक व्हिडिओ तयार करून ज्या ज्या नवीन कलाकारांना कुठे संधी मिळत नाही अशा कलाकारांसाठी आपले A K production आणि आपण बघितलंच असेल की आपल्या येडपाट वेबसिरीजच्या दोनशे भागामध्ये आपण बऱ्याचशा नवीन कलाकारांना संधी दिली. तर अशी संधी येणाऱ्या तीन प्रोजेक्टसाठी मी देत आहे. जर कुणाला आपल्या आमच्या प्रोजेक्टमध्ये जर काम करायचं असेल तर आमचा नंबर प्रत्येक व्हिडिओच्या खाली असतो, त्या नंबरला कॉल करा किंवा तुमची प्रोफाईल आम्हाला पाठवा आणि आम्ही त्या प्रोफाईलनुसार तुम्हाला तुमचा जसा अनुभव असेल तसा संधी आम्ही तुम्हाला नक्की देऊ. आतापर्यंत तुम्ही बघितले असतील की मी येडपाट वेबसिरीजमध्ये प्रत्येक कलाकार नवीनच घेतला होता आणि त्यांना संधी दिली होती. आणि माझी पहिल्यापासून हीच एक स्ट्रॅटर्जी आहे की नवीन कलाकारांना कुठंतरी स्टेज ओपन करून दिलं पाहिजे आणि आपला वेब सिनेमा जो येत आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी नवीन कलाकारांना संधी देणार आहे. आणि आत्ता वेबसिरीज संपल्यापासून आत्तापर्यंत मी एक दोन महिने किंवा तीन महिने झाले आहेत, या तीन महिन्यामध्ये मी वेब सिनेमा, वेबसिरीज या दोन तीन प्रोजेक्टचं मी लेखन केलेलं आहे. त्याच्यामुळे आपले काही भाग किंवा चॅनलवरती काही टाकलं नव्हतं. तर तुम्ही नक्की तुमची प्रोफाईल पाठवा आणि मी येणाऱ्या प्रोजेक्टचं जे काम आहे ते मी पुण्यामध्ये शूट घेणार आहे, कारण येथे नवीन कलाकारसुद्धा मिळतात आणि लोकेशन आहे ते सुद्धा वेगळं आहे आणि खूप छान आहे. तसं मी दोनशे एपिसोड गावामध्येच केले होते, पण एक सिनेमा करायचा म्हटल्यानंतर एक वेगळा कुठंतरी भाग बघावा लागतो किंवा कुठंतरी नवीन कलाकार, नंतर गाण्याचे कॅमेरा वगैरे अशा काही गोष्टी असतात त्याच्या जास्त शहरामध्ये आल्यानंतर लोक भेटतात. त्याच्यासाठी मी पुण्याच्या पुण्यामध्ये शूट करतो, कारण मुंबई जवळ आहे आणि गावाकडून सुद्धा मुले कलाकार येऊ शकतात. त्यामुळे मी पुणे हे शहर निवडलेलं आहे. तर ज्या ज्या नवीन कलाकारांना आपल्या येणाऱ्या A K प्रोडक्स प्रोडक्शनच्या नवीन प्रोजेक्टमध्ये जर काम करायचं असेल तर त्या होतकरू आणि ज्यांना खरंच सिनेमामध्ये याची प्लॅटफॉर्म ओळखत आहे पण कुठे भेटत नाही, अशा कलाकारांनी नक्की आमच्या A K प्रोडक्शनच्या चॅनलला तुम्ही, मी नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमचे प्रोफाईल पाठवा आणि आमच्या येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही नक्की या. मलासुद्धा खूप बरं वाटेल आणि नवीन कलाकारांना घेऊन काम करणे मलासुद्धा खूप आवडते. त्याच्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा किंवा माझ्या दिलेल्या नंबरवर तुम्ही प्रोफाईल पाठवा, नाहीतर तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला संपर्क करेल आणि त्यानुसार तुम्ही मला प्रोफाईल पाठवा. नक्की तुम्हाला मी चांगल्या रोलसाठी घेण्याचा प्रयत्न करेल. आणि लवकरच आपल्या चॅनलवरती वेब सिनेमा नंतर वेब सिरीजचे दहा भाग खूप छान आहेत. ते मध्ये तुम्हाला मी सांगितले होते की प्रतिकाल नावाची वेब सिरीज येणार आहे, तर मी त्या वेब सिरीज चालूच करणार होतो, पण एक वेब सिनेमाचं एका मला मित्रांनी सांगितलं की बाबा अमोल तू वेब सिनेमा करू शकतो, कारण तू दोनशे भाग केल्यात, वेब सिनेमा करा तुला काही अडचण नाही. त्यानुसार मी वेब सिनेमाची पूर्ण स्टोरी तयार माझ्याकडं आहे आणि लवकरच मी मध्ये तुम्ही बघितलं असेल चॅनलवर सुद्धा मी टाकलं होतं की वेब सिनेमासाठी आम्हाला कलाकार पाहिजेत. तर मी तुमच्या सर्व कलाकारांना एक आव्हान करतो की तुम्ही नक्की आम्हाला प्रोफाईल पाठवा आणि लवकरात लवकर आपला A K प्रोडक्शनवर सॉन्ग म्हणा, वेबसिरीज म्हणा, लघुपट म्हणा, हे सर्व चालू होणार आहेत. मी थांबलो होतो पण एक स्टोरीसाठी थांबलो होतो, मी काही कायम थांबलो नव्हतो. आणि मला बऱ्याच जणांनी मेसेज केले की सर तुम्ही थांबला होता काय, तुम्ही बंद केलं तर काय, हे असं काहीही नाही. लवकरच आम्ही नवीन उमेदीने येणार आहे, तर तुमचे नक्की प्रोफाईल पाठवा आणि आमच्या A K प्रोडक्शनला तुम्ही नक्की जॉईन व्हा.